काय झालं बाबांचं?
बाबांचा दुर्दैवी अंत झाला. त्या दिवशी राहुलला अटक झाली.
काय बाबांचं नाव?
दगडू मल्हारी शिंदे. काय झालं, आम्ही अचानक म्हणजे फोन आला आम्हाला की आपल्या जमिनीवरती ताबा घेण्यासाठी लोक आले, एक 2-3 गाड्या, म्हणून आम्ही खालून आलो. आम्ही खालून आल्यानंतर पाहिलं तर एक 30 ते 40 माणसं होती आणि आमच्या कुटुंबातील 7 ते 8 माणसं इथं होती. आमच्या वहिनी पाणी भरत होत्या कांद्यामध्ये, त्यांनी पाहिल्यानंतर फोन लावले, पण एवढा मोठा जनसमुदाय पाहिल्यामुळं आम्ही थोडेसे घाबरून गेलो. तरी प्रतिकार केला. प्रतिकार करून पण पोलिसांनी आमच्यावरती कारवाई केली. आमच्या पुतण्याला म्हणजे राहुल शिंदेला 2 दिवसाची जेल दाखवली गेली. त्याच्याबरोबर एक आमचा जोडीदार होता प्रवीण ढोमशे म्हणून, त्याला पण 2 दिवसाची जेल झाली. हा प्रकार आमच्या चुलत्यांनी पाहिला आणि चुलते 75 वर्षाचं वय असल्यामुळं चुलत्यांची परिस्थिती तशी नव्हती, परंतु त्यांना असं वाटलं की आज आपला नातू बाहेर येऊ शकत नाही आणि त्यांनी त्याचं मानसिक टेन्शन घेऊन त्यांना जुन्नरच्या नवीन स्टँडला त्यांना अटॅक आला. आपण पवार डॉक्टरकडे त्यांना हलवलं. पवार डॉक्टरांनी आम्हाला सल्ला दिला की तुम्ही इथून विघ्नहर्ता हॉस्पिटलला घेऊन जा. आम्ही विघ्नहर्ता हॉस्पिटलला नेलं. तिथं गेल्यावरती त्यांचं CT scan वगैरे सर्व केलं, रक्त पातळ होण्याचं इंजेक्शन दिलं. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं यांचं बायपास केलं पाहिजे अर्जंट. आम्ही बायपासचं 2-2.25 लाख रुपये खर्च अर्जंट एमर्जन्सी केला, परंतु हा जवळ नसल्यामुळं बाबांनी त्याचा आणखीन धसका घेऊन बाबांना त्याचा म्हणजे शरीराने त्यांची साथ सोडून दिली. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं त्यांचा मेंदूची शस्त्रक्रिया केली पाहिजे. आम्ही त्याची पण पूर्ण तयारी केली होती, परंतु डॉक्टरांना एक सल्ला विचारला की बाबा तुम्ही आम्हाला 10% तरी गॅरंटी द्या की पेशंट आमचं व्यवस्थित होईल. परंतु त्यांनी सांगितलं गॅरंटी कुठलीच नाही, तुमच्या नशिबावरती तुम्ही हे करा. शेवटी आम्ही काल दुपारी निर्णय घेतला की बाबा आपले आपल्यातून गेलेले आहेत, आपल्याला बाबांना घरी घेऊन जायचे. घरी घेऊन आलो. रात्री 10:30च्या सुमारास त्यांचा अंत झाला. याच्यातून मला एवढंच विचारायचं आहे का आम्ही जर आमचं स्वतःचं संरक्षण करत असून आणि त्याच्यावरती जर आमच्यावर गुन्हे दाखल होत असतील तर नक्की कायदा कोणाच्या बाजूने? एवढंच बोलायचं मला.
बाबांचं वय किती?
75 वर्षाचं.
नाव काय बाबांचं?
दगडू मल्हारी शिंदे.
काय आलं आता, ही जमिनीचा ताबा मेन म्हणजे जो त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला तो अतिशय चुकीच्या पद्धतीने घेतला. आणि त्यांनी त्याच्या आधी 2-3 वेळा प्रयत्न केला होता असंच की बाहेरून माणसं आणायची, हे करायचं, दमदाट्या करायच्या. पण त्यावेळेस ते माणसं कमी असल्यामुळे आम्ही पण त्यांना व्यवस्थित सांगून ते निघून जायचे की बा आम्ही कोर्टात केस चालू आहे आणि केस चालू असल्यामुळे मग ती माणसं पण आतमध्ये येत नव्हती कधी. पण ह्यावेळेस जी माणसं आली ती जरा विचित्रच होती. त्यांनी कोणत्याही प्रकारचे कुठे मागं पुढं न पाहता आमच्या घरच्या आजी आजोबा हे जे आहे त्यांच्यावर धावून जाणे, शिवीगाळ करणे किंवा बा आमची नाणी असतील, चुलते असतील त्यांना मारहाण करणे, अशा प्रकारच्या थराला ते आज गेले होते त्या दिवशी. त्याच्यामुळं आणि त्या प्रकारात करत असताना त्या महिला ज्या होत्या त्यांनी आमच्या आईचं मंगळसूत्र काढून नेलं. ते मंगळसूत्र नेल्यावर आम्ही त्यांना तिथं सांगितलं आमचं मंगळसूत्र द्या, ते म्हणले आम्ही नाही नेलं. पोलीस स्टेशनला पण ते सांगितलं आणि पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलिसांनी पहिल्यांदा आमच्या बाबांवर जरा उलट भाषेत हे केलं. आम्ही कंप्लेंट द्यायला गेलतो ना, तर ते बाबांना विचार, बाबा बोलले की 25-30 माणसं आले ते आमच्या इथं आम्हाला मारायला असं तसं. तर पोलिसांनी थोडी आरडावी केली त्यांना की 25-30 माणसं तुम्हाला मारायला आली, मग तुम्ही आमच्यापर्यंत चालत कशी काय आली, अशा तशा हे ती थोडं उलटं हे करून बाबांना हे केलं. नंतर बाबांना मी बाहेर बसून आहे ना स्वतः पोलिसांशी बोललो आणि ती कंप्लेंट दिली त्यावेळेस. आणि एवढं सगळं होऊन आमची त्याच्यात काही चुकी नसताना मला स्वतः 2 दिवस जेलमध्ये बसावं लागलं. कारण मी कुठल्याही प्रकारे त्यांना कोणत्याही प्रकारे मारहाण केली नव्हती, शिवीगाळ केली नव्हते. कारण आपण पहिले आपल्याकडे सगळ्या व्हिडिओ आहेत, सगळ्या व्हिडिओमध्ये हे केलेलं आहे की कुठल्याही प्रकारे आमच्या घरच्यामुळे त्यांना आम्ही कोणताही त्रास दिलेला नाही.
बाबांचं वय किती?
बाबांचं वय 75.
बाबांचा मृत्यू कशामुळे झाला?
बाबांना तेच जे मला आतमध्ये जेलमध्ये टाकलं ना त्याचं अचानक धास्ती घेतल्यामुळे त्यांना तो हे झाला, त्रास झाला.
काय झालं, सकाळीच आमची सूनबाई नातसून दोघेजणी पाणी भरत होते शेतामध्ये. नातानी खत टाकलं शेतामध्ये, मोटर चालू करायला गेला आणि त्याच्यानंतर पाहतोय तर थोड्या वेळाने आई इथं आरडाओरडा झाला म्हणून आम्ही गेलो. पाहतो तर 25-30 लोक होती. त्यांनी धक्काबुक्की द्यायचं, पहार घेऊन रवायचा असा प्रयत्न चालू होता त्यांचा. मी बोललो तुम्ही हे काय करू नका, हे शेत आमचं आहे. तरी त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी खूप काही पाहिजे तो नको तो त्रास आम्हाला दिला. त्याच्यानंतर थोड्या वेळाने पोलीस आले. पोलिसांनी आम्हाला विचारलं काय झालं. ते म्हटलं हे असं असं झालं, शिवीगाळ केली यांनी आम्हाला. मग म्हटलं चला तुमची काय तक्रार असेल ती जुन्नर पोलीस स्टेशनला येऊन सांगा. आम्ही जुन्नर पोलीस स्टेशनला गेलो तर तिथं गेल्यानंतर बाबांनी कंप्लेंट द्यायची ठरवल्यावरती ते बाबांना उलटसुलट बोलले. ते बोलले का, बाबा बोलले आम्हाला 25-30 माणूस मारायसाठी आले होते. तर बाबांना म्हटलं 25-30 माणूस तुम्हाला मारायला आले, मग तुम्ही इथपर्यंत चालत कसे आले?
बाबा पस्तावले, म्हटले हे उलट उत्तर मला, आम्हाला त्रास देऊन तुमचं हे उलट उत्तर मला का? बाबांची कंप्लेंट त्यांनी घ्यायची नाही असं ठरवलं. बाबा बाहेर आले. मग नाताने समजूत घातली आणि नातू आतमध्ये गेला. नाताच्या नावाने नाताने कंप्लेंट केली. ते आम्हाला बोलले, तुम्ही आता जा घरी, उद्या या, तुम्हाला कुठल्या प्रकारचा आमच्याकडून त्रास होणार नाही. म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी घरी आलो. दुसऱ्या दिवशी सकाळी पहिले पोलीस आमच्याकडे आले. त्यांनी आमचा पंचनामा घेतला. पंचनामा झाल्यानंतर परत 2 तासांनी दुसरे पोलीस आले, दुसरी गाडी आली. मी म्हटलं परत डबल पंचनामा. ते म्हटलं काही सांगितलं नाही, तुम्ही पंचनामा करा, बाकी काही बोलू नका. पंचनाम्यात खरे जी सत्य घटना होती ती मी त्यांना सांगितली. आणि मग ते बोलले तुम्ही जुन्नरला या. बोललं आम्ही काल पण आलो, आज पण यायचं, आमच्या बाबांना वयस्कर आहे, त्रास होतो. ते बोलले काही तुम्हाला त्रास होणार नाही आमच्यापासून कोणाला, तुम्ही या. आम्ही गेलो. गेल्यावरती त्यांनी आमच्या नातवाला अटक केली आणि आम्हाला बोलले का, आम्ही बोललो तुम्ही बोलले काय नाही होणार आणि आता हे काय झालं? ते म्हणले काय नाही झालं आजी, मला स्वतः पोलीस बोलले आजी तुमच्या नाताला आम्ही सकाळीच सुखरूप सोडू, काही त्याला त्रास होणार नाही आमच्याकडून. आम्ही घरी आलो. बाबा अस्वस्थ झाले. बाबा बोलले आपल्या नातवाची काही चूक नसताना आपल्या नातवाला का बरं अटक झाली? रात्रभर आम्ही दोघंजण हळहळ हळहळ करीत बसलो. सकाळी उठलो आणि पोलीस स्टेशनला गेलो, चला आपल्या नातवाला आज सुटका होणार आहे. तिथे गेल्यानंतर आम्ही 10ला तिथे गेलो. 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, 12:30 वाजले, नातवाची काही सुटका झाली नाही. बाबा अस्वस्थ झाले. बाबांना कसं तरी व्हायला लागलं. बाबांना मी बोललो बाबा चला तुम्हाला काहीतरी पोटात थोडा 2 घास घालू. बाबांना डायबिटीस खायची सवय होती, त्यावेळेला त्यांना मिळालं नाही, म्हणून मी त्यांना घेऊन निघाले. तितक्यात बाबांना मला काही सुचानी, बाबांना एकदम घाम वगैरे आला. मला असं वाटलं काय झालं काय झालं. शेजारी आजूबाजूला होते, त्यांनी लगेच म्हणलं बाई काय झालं काय झालं. म्हटलं काय नाही, मी घाईत फोन केला माझ्या पुतण्याला का बाबांना कसं तरी होते, तू इथे ये. माझा नातू आला, दुसरा पुतण्याचा मुलगा, त्यांनी गाडीत आम्हाला पवार डॉक्टरकडे नेलं. पवार डॉक्टरनी लगेच, मी थोडंसं बाबांची जरा गडबड झाली होती, ते जरा थोडं हे केलं, गाडीमध्ये खराब झालं होतं. तेवढ्यात लगेच काय केलं पवार डॉक्टरांनी, मला काही सुचलंच नाही. काय करतात डॉक्टर, काय झाले? डॉक्टर बोलले काय नाही, तुम्ही बाकी काय बोलू नका, तुम्ही फक्त विघ्नहर्ताला जावा. मी विघ्नहर्ताला घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर विघ्नहर्तावाल्यांनी सांगितलं का तुम्ही आहे ना यांना 9,000चं इंजेक्शन पहिलं द्यायला पाहिजे, तुम्ही मला सही द्या. म्हटलं माझ्याबरोबर कोण नाही, माझा हा पुतण्या आहे नातू.
लांबचा आहे जरा, चालेल म्हटले, काय हरकत नाही. मी ते लगेच सही दिली त्यांना, खोटी केली नाही, कामाला चालू करा. त्यांनी चालू केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं का हे माणूस जबरदस्त टेन्शनमध्ये आहे, तुम्ही म्हणताय पण हे बरं होणं एवढं सोपं नाही आहे. म्हणलं माझं नशीब, पण तुम्ही घ्या. त्यांनी घेतलं, केलं. ते केल्यानंतर त्यांनी सांगितलं का आता तुमचा माणूस पूर्णपणे चांगले बरे होणार. त्यांनी ते लॉक काढले, काय ब्लॉक म्हणतात ते, मला एवढं सुचलं नाही. आणि ते काढल्यानंतर म्हटले बाबा बोलले चांगले झाले चांगले. बाबा म्हणले आता राहुल कधी येतोय? म्हणलं येतोय राहुल, येतोय राहुल, येतोय राहुल. बाबा असे मला 3-4 वाजल्यापासून बोलायला सुरुवात केली, तर असे बाबा 6 वाजेपर्यंत बोलले, तरी राहुल आला नाही. बाबांचा आवाज गेला, बाबांना काहीच समजेना कळाना. राहुल आल्यावरती राहुल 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 केलं, बाबांच्या फक्त डोळ्यात पाणी आलं, बाकी बाबा राहुल संगती काही बोलू शकले नाही, काहीच नाही बोलले. आता याच्यापेक्षा जास्त काय सांगू मी?
तुमचा कोणावर आक्षेप आहे का?
आक्षेप माझा पोलिसांवरती. पोलिसांनी आमची एकदम फसवणूक केली. अशा पद्धतीने फसवणूक केली का समोरच्या पार्टीकडून त्यांनी पैसे घेतले. मी हे पाच 10 दान तात्काळ खरं सत्याने सांगते, पोलिसांनी लई गोड बोलून आमची फसवणूक केली. हां, आणि तुम्हाला काहीच होणार नाही म्हटले. आणि हे का झालं?
का पोलिसांची नावं माहिती आहे?
तर पोलिसांचं नाव नाही सांगता यायचं मला, मला काही सुचतच नव्हतं त्यांचं. मला सांगितलं ना तरी मला आता ओळखणार पण नाही ते, काय त्यांचं नाव कसं सांगू.
तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, बघू आपण काय असेल ते.
आपण तेजवाडी गावात दगडू शिंदे हे बाबांचा ह्या सगळ्या जमीन ताबा प्रकरणात 8 दिवसापूर्वी इथे जी घटना घडली, आपण एका न्यूज चॅनलच्या माध्यमातून पण पाहिली की बाहेरची लोक येऊन कसं जमीन ताबा घेतात किंवा काय करतात. आणि त्या सगळ्या घडामोडीत त्यांचा नातू राहुलला अटक झाली आणि त्या सगळ्या मानसिक धक्क्यात खरं तर या बाबांचा जीव गेला. ही फार दुर्दैवी घटना आहे. वाईट या गोष्टीचं वाटतं साहेब की ह्या सगळ्या गोष्टीला कायदेशीर प्रक्रिया आहे ना, कायदेशीर मार्ग आहेत. आज जर कोर्टात हा सगळा जर विषय असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं म्हणणं हेच आहे की तुम्ही कायदेशीर प्रक्रियेने गेलं पाहिजे, परंतु अशा प्रकारे बळजबरी करणं ही शेवटी आपली शिवजन्मभूमी आहे आणि अशा पद्धतीने कोण जर मोगलशाही सारखं जर वागत असेल हे फार चुकीचं आहे, हा निंदनीय प्रकार आहे. तुम्ही एखाद्या शेतकरी कुटुंबात जाऊन जर त्यांचं जीवन उद्ध्वस्त करत असाल, आज शेवटी यांच्या कुटुंबाचा आधारवड गेला हो.
आज सगळं होईल साहेब, जामीन मिळन राहीन ते काय तो लांबचा विषय, पण माणसाचा जीव गेला ना साहेब त्याच्यात. ही फार दुर्दैवी घटना आहे, वाईट घटना आहे. आणि ज्यावेळेस एखादा सामान्य शेतकरी पोलीस स्टेशनला ज्यावेळेस येतो, त्याच्याशी आपण एखादा ज्येष्ठ माणूस आहे, शेतकरी माणूस आहे, बऱ्याच वेळा साहेब असं होतं की शेतकरी माणूस असेल किंवा त्यांनी कधी पोलीस स्टेशनची पायरी चढली नसेल, त्यांना पण माहीत नसतं नेमकं कसं वागायचं, कशा भावना व्यक्त करायच्यात. ज्यावेळेस शेतकऱ्यावर एखादा अन्याय होतो त्यावेळेस पोलीस डिपार्टमेंट समोर नेमकं कसं वागलं पाहिजे. अहो काही कॉन्स्टेबल खरोखर फार चुकीचं वागतात साहेब. म्हणजे एखादा भावना व्यक्त करायला जर आला असेल, अन्यायाचा जर पाढा वाचायला आला असेल, पण त्याच्याशी जर चुकीच्या प्रकारे जर वागलं तर खरं तर म्हणजे मी मागच्या वेळेस पण साहेब या गोष्टीचा उल्लेख केला होता की उलट वरिष्ठ अधिकारी म्हणजे SP सारखा माणूस सर्वसामान्याशी चांगला बोलतो, पण कॉन्स्टेबल लोकांची अडचण काय आहे मला काय कळत नाही. हे शेवटी तालुक्यातले लोक आहेत साहेब, पाकिस्तानचे लोक थोडी आहेत. आपला तालुक्यातला माणूस जर आपल्याकडं अन्याय सांगायला येत असेल तर तुम्ही त्यांच्याशी कसा वागलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीत खरं तर साहेब ह्या जमिनीच्या सगळ्या ताबा प्रकरणात बाबांचा या ठिकाणी दुर्दैवी अंत झाला. मी खरं तर त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली जरी व्यक्त करत असेल, परंतु साहेब ही फार वाईट घटना आहे. आमचा सहकारी राहुल, त्याचेच हे आजोबा आणि त्यांच्या कुटुंबात हे सगळं घडलं साहेब. उद्या सगळ्या गोष्टी होतील, मी मग जसा उल्लेख केला, परंतु त्या बाबांचा जीव येणार नाही हो परत. खरं तर इथून पुढं अधिकाऱ्यांनी असे कुठं जमिनीचे विषय असेल, कुठं कोर्टात विषय चालू असेल, तिथं पण गांभीर्याने लक्ष देण्याची फार गरज आहे. अशी बाहेरची लोकं, बाहेरची गुंड आणून जर कोण दहशत करणार असेल, मागे पण साहेब वारवाडी गावात असं घटना घडली होती, त्यावेळेस आम्ही सगळे शेतकरी संघटित झालो आणि त्याचा प्रतिकार केला. पण शेतकरी जर संघटित झाले ना, प्रतिकार केला ना साहेब, काय होत नाही. आम्ही जवळून पाहिले. आज काय होतं बिचारे सर्वसामान्य शेतकरी असतात आणि शेवटी शेतकरी हा माणूस शेतीवर प्रेम करत असतो, परंतु आज लँड माफियांचा खरं तर सुळसुळाट झाला साहेब. त्यांना शेती वाटत नाही होती, त्यांना काय ते कमर्शियल त्या ठिकाणी वागत असतात, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं फार मोठं मरण आहे साहेब याच्यात. मी या गोष्टी आमदार साहेबांच्या पण कानावर घालतो, दादा पण नक्कीच या कुटुंबाला भेट देतील, याच्यातून काहीतरी योग्य मार्ग काढतील.
ज्यावेळेस FIR नोंद केली त्यावेळेस 15 आरोपींची नावं दिलेली आहेत, त्यापैकी 2च जणांना अटक झाली. बाकी त्या महिला अजूनपर्यंत पोलिसांना मिळालेल्या नाही आहेत. त्यांना 2 माणसांना अटक झाल्यामुळे आमच्या 2 माणसांना अटक केली असं पोलिसांनी आम्हाला त्यावेळेस सांगितलं. आमचं म्हणणं असंच आहे की बाबा सर्व मंडळींनी आम्हाला सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी सहकार केला पाहिजे व जेवढे गुन्हेगार आहेत तेवढ्यांना सर्वांना अटक झाली पाहिजे. आज माझ्या 4 बहिणी, त्याची स्वतःची बहीण म्हणजे आजोबांची नात, आमची चुलती, या सर्व माणसांची जबाबदारी त्याच्या 25 वर्षाच्या वयात त्याच्यावरती आज आलेली.
बाकी काहीच म्हणणं नाही. आम्हाला सर्वांनी न्याय मिळवून द्यावा.
मी मनीषा सुनील शिंदे, बाबांची सुनबाई. आम्ही ज्यावेळेस त्यांना माझ्या मुलाला अटक केली, त्यांनी बाहेर आणलं जेलमधून, आम्ही त्यावेळेस त्यांना बोललो की फक्त आम्ही आहे ना बाबांना दाखवून आणतो, आम्ही परत तुम्हाला तुमच्या ताब्यात देतो आमच्या मुलाला. त्यांनी ऐकलं नाही आमचं. ते बोलले आम्हाला असं करता येणार नाही. आम्ही त्यांना सांगितलं बाबांना असं असं झालंय, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, पण तरी पण त्यांनी आमचं ऐकलं नाही.
तुमच्या मुलाची सुटका झाली का?
नाही, दुसऱ्या दिवशी गेली त्यांनी, पण त्यावेळेस बाबा पूर्ण कोमात गेलेले होते. त्यांनी बाबांनी बघितलं पण नाही त्याला.